जय शिवराय फार अडण्या पडण्याचे व्हिडिओ येत आहेत काहीतरी म्हणे मी डोलीमध्ये बसणार नाही माझ्या बापाला त्रास झाला वगैरे वगैरे खरे डॉली तू डोलीमध्ये बसवायचा विषय येतो कुठे आता आणि मुळात एवढाच त्रास होत होता तर तुला होम मिनिस्टरचे कार्यक्रम आणि मला हार्ट अटॅक हे कशाबद्दल आणि मुळात ही निवडणूक तुझ्या माझ्याबद्दल नाही स्वीटार्ट ही निवडणूक आहे कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी निवडण्याची ज्याचं तिकडे भेजा चालतो विधानसभेत घरचं भांडण नाही आहे आणि घरचं राहिलं कुठे आता विषय संपलाय उगा आपलं रडायचं पडायचं हे रडणं पडणं मिनिस्टर कार्यक्रम दाखवायला पाहिजे होतो कंड मध्ये कसला आले नाटक हे नाटक बंद करा आणि दुसरी गोष्ट उदयसिंग राजपूतांना किंवा इतरांना पण वाटू देऊ नका की आपण गेम जम राह बॉस नाही किधर बै डॉली भी नाही आहे तू ब नाही आहे या पे सिर्फ पब्लिक का राज चलेगा ओनली पीपल्स राज ओनली पीपल्स राज जो पब्लिक करेगा वो होगा किसीने खुद को शाहरुख खान समजा नाही मी खुद को बिलकुल नाही समजता